ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
हे पहा की एक महिन्यापूर्वी तेरा नोव्हेंबरला इथं भीषण अपघात घडला. आपल्या सर्वांना कल्पना आहे, आपण सर्वांनी ते कव्हरेज केलं की इथं आपण आठ जीव गमावले. हा प्रशासनाचा नाकर्तेपणा समजावा की त्यांच्याकडनं झालेली चूक, हे मी आतापर्यंत काही समजून घेत नाही आहे. वारंवार या गोष्टींसाठी आपण आंदोलनं करतोय. हे जे आठ बळी गेले याच्यापैकी स्वाती नवलकर, दत्ता दाभाडे आणि ज्या शांता दाभाडे गेल्या हे अतिशय आमच्या निकटवर्तीय होते. निकटवर्तीय होते म्हणून त्याच्या जीवाची किंमत आहे का, तर तसं तसं बिलकुल नाही आहे. आजपर्यंत या इथे पंधरा वर्षामध्ये शेकडोहून अधिक बळी गेलेले आहेत या अपघातांमध्ये. वारंवार याच्याबाबत आंदोलनं झाली असेल. मी वैयक्तिक किंवा माझ्याबरोबर असणारे सहकारी, माझे गावकरी हे जवळपास सातवं ते आठवं आंदोलन करत आहोत. तरीसुद्धा या शासनाला या सगळ्या गोष्टीतनं का समजत नाही, मला तेच समजून येत नाही. गेल्या चार पाच वर्षापूर्वी दोन हजार एकवीसला केंद्रीय मंत्री रस्ते वाहतूक श्री गडकरी साहेबांनी जवळपास सतराशे कोटी रुपये ह्या कॉरिडॉरसाठी मंजूर केले होते. त्याच्यानंतर तो आकडा बत्तीसशे कोटीवरती गेला, मग तो एकोणचाळीसशे कोटीवरती गेला. आता तो आकडा परवा दिवशी अधिवेशनात जर तुम्ही ऐकला असेल तर तो सहा हजार कोटी रुपयावरती गेलेला आहे. आकड्यांमध्ये बदल होत चाललेत, पण जागेवरती कुठलंही काही काम नाही. इथे कुठेतरी फुटकळ काहीतरी अपघात घडले, भीषण का आली की कुठले तरी मंत्री संत्री आमदार खासदार हे सगळे पाणी दौरे करायला येतात. उलटा यांचा त्रास जास्त होतो, वाहतूक कोंडी त्याच्यामुळे तयार होते आणि या पाणी दौऱ्याअंतर्गत ते नवीन नवीन काहीतरी शोध लावतात आणि कुठेतरी बैठका घेऊन हा विषय संपून टाकतात. परंतु मूळ काय आहे हे शोधण्यामागं कुणीही मागत नाही. आज इथं स्पीड केलाय तो सुरुवातीला वेग मर्यादा केली होती तीस. जर गाड्याच स्पीडमध्ये चालतायत, त्या कंट्रोल होत नाहीत, तर वेग मर्यादा तीस करून त्याचा फायदा काय होणार, हा पहिला मुद्दा. आणि मी स्वतः यापूर्वी सुद्धा ट्रक चालवलेले, माझा व्यवसाय होता. जड वाहतूक असणारा पूर्ण पूर्ण भरलेला ट्रक असेल तर मी चॅलेंज देतो की मी शेजारी बसतो, कोणीही मंत्री संत्र्यांपैकी कोणीही जवळचा व्यक्ती असेल त्यांनी त्या गाडीवर बसावं आणि वरपासनं खालपर्यंत वेग मर्यादा तीस ठेवून तो ट्रक खाली मला आणून दाखवावा. त्याच्यानंतर शोध लावला तो चाळीस, आता तो चाळीसचा लावलाय, वेग मर्यादा केली आहे, परंतु तिथं दिशादर्शक जे बोर्ड आहेत ते साठचेच आहेत. आता केरळवरनं येणारा, मध्य प्रदेशमधनं येणारा किंवा इतर ठिकाणून येणारा जो ट्रक ड्रायव्हर आहे याला इथं काय जी आर झालेत, इथं काय नियम झालेत हे माहिती नाहीये, त्याला ती भाषाही समजत नाहीये, त्याला समजतो तो बोर्ड आणि त्या बोर्डवरती साठची वेग मर्यादा आहे. आणि जी छोट्या वाहनं आहेत त्या वाहनांना पाच हजार रुपये, म्हणजे सगळ्याच वाहनांना स्पीड गनने पाच हजार रुपये दंड केलेला गेलेला आहे की जर तुम्ही वेग मर्यादा ओलांडली तर पाच हजार रुपये तुमच्याकडनं दंड वसूल केला जाणार.
आता ही जी छोटी वाहनं आहेत ही पाच हजार रुपयासाठी छातीवर दगड ठेवून ही अगदी वेगमर्यादा ठेवून आपली चालत असतात. परंतु ही जी जड वाहतूक आहे, जी जुनी वाहनं आहेत, ज्यांना कुठले एअर ब्रेक नाहीत, ज्यांना कुठले डिस्क ब्रेक नाहीत, ही वाहनं मात्र ज्यांना वाचता येत नाही ही ते साठचा बोर्ड ठेवून साधारणतः पन्नाशीच्या आणि साठच्या स्पीडनी येतात. त्याच्यामुळे येताना कंपल्सरी त्या कार चालकाला मधल्या मिररमध्ये पाहावं लागतं की मागून येऊन कोणी ठोकतंय का काय आपल्याला. जीव मुठीत घेऊन जर यायचं असेल तर यांना त्या खेडशिवापूरपाशी टोल द्यायचा कशाला, आणि जर दिला तर या गोष्टीची पूर्णतः पाहणी करण्याची किंवा हे सोडवण्याची जबाबदारी कुणाची? हाच आमचा सवाल आहे की स्वामीनारायण मंदिर ते वारजे पुलापर्यंत एलिव्हेटेड ब्रिज बांधून हा संपूर्ण उतार जर संपून टाकला तर ही संपूर्ण वाहतूक कोंडीचा विषय असेल किंवा इथं होणाऱ्या अपघातांची शृंखला ही पूर्णतः थांबते. इथं पुण्यामध्ये नऊ हजार दोनशे अडुसष्ट कोटी रुपयाचा मेट्रो सिंहगड रोडला आज मान मंजूर झालेली आहे, मात्र इथं सतराशे अठराशे कोटी रुपये टाकायला नाहीत. इथं आज आमच्या अधिवेशनामध्ये आमदार अकरा नोव्हेंबरला सहा मृत्यू जे झाले, अतिशय दुर्दैवी मृत्यू येते, चोवीस पंचवीस वर्षाची मुलं त्याच्यामध्ये दगावलेली आहेत, त्याची आठवण होते. परंतु तेरा तारखेला दोन दिवसांनी झालेल्या इथं आठ जे अपघात झाले त्यांची आजपर्यंत आठवण होत नाही. नऊ हजार दोनशे अडुसष्ट कोटी रुपये मेट्रोल देता. दिल्लीच्या केंद्राच्या अधिवेशनात परिस्थिती तेच की तिथं प्रश्न विचारला जातो की नवले पुलावरती होत असणारे अपघात हे कमी का होत नाहीत. त्याच्यावरती उत्तर देताना केंद्रीय मंत्री म्हणतात की कोल्हापूर ते देहू रोडपर्यंतचा सहा हजार कोटी रुपयाचा हा संपूर्ण जो कॉरिडॉर आहे तो आपण हे करावा. या सगळ्या गोष्टींचा तिरस्कार म्हणून आम्ही आज निषेध करत आहोत आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने आज आम्ही हा हायवे बंद करून खोदत आहोत.
म्हणजे आता हायवे खोदण्याला.
हो, आम्ही तयारीत आलेलो आहे साहेब, आम्ही तयारीत आलेलो आहे. आम्ही अटक करायला अटक व्हायला तयार आहोत, आम्ही पूर्णतः आतमध्ये जायला तयार आहोत आणि आम्हाला याच्यातून मुक्तता पाहिजे. मृत्यूजवळ ओढवण्यापेक्षा जेलमध्ये जाऊन बसणं योग्य हा विचार करून आम्ही रस्त्यावरती आलो आहे. अरे हा रस्ता आमच्या हक्काचा
नाही कुणाच्या बापाचा.
हायवे आमच्या हक्काचा.